सकाळी मला 2:30 वाजता मेसेज आहे, 2:30 वाजता, की ताई मला बघवत नाहीये हे सगळं, मी काहीतरी निर्णय घेणार आहे. तर मी त्याच्याशी सकाळी 7 वाजता बोलले की धनंजय असं करू नको, शांत राहा तू, स्वतःने इतकं तू संयमाने लढला, आता तरी शांत राहा आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी आहे, आता सगळी मुलं, सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे. आणि तो रडतोय, माध्यमं रडतायत, रिपोर्टर्स रडतायत आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची. वाव! तर सकाळी मला 2:30 वाजता मेसेज आहे, 2:30 वाजता, की ताई मला बघवत नाहीये हे सगळं, मी काहीतरी निर्णय घेणार आहे. तर मी त्याच्याशी सकाळी 7 वाजता बोलले की धनंजय असं करू नको, शांत राहा तू, स्वतःने इतकं तू संयमाने लढला, आता तरी शांत राहा आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी आहे, आता सगळी मुलं, सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे. आणि तो रडतोय, माध्यमं रडतायत, रिपोर्टर्स रडतायत आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची. वाव वाव! मला काय बोलावं खरंच कळत नाहीये. कंटाळा आलाय मला या राजकारणाचा, राग येतोय, वीट येतोय, चीड येतेय, सगळं होतंय. आणि मला असं वाटतंय की आता प्रेम, भावना, संवेदना सगळ्या संपल्या आहेत या राजकारणाच्या. या सगळ्यांना याच्यात काय आहे माहिती होतं, याच्यात व्हिडिओज काय आहेत माहिती होतं, ऑडिओज काय आहेत माहिती होतं, पिक्चर्स बघितलेले होते, तरी एवढे दिवस त्या थर्ड क्लास कराडला VIP treatment, त्या थर्ड क्लास कराडला त्याला अजूनही स्पेशल चहा, जेवण, त्याला हातकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही.
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर.
राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही पडली आहे कशाची. मला असं वाटतंय या माणसाला बडतर्फ करा. 10 वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली. आणि खरं तर मी आत्ता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते, पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत. कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका वेळेत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील?
ताई, तुम्ही काही पुरावे दाखवणार होता, नक्की ते पुरावे काय आहेत, तुम्ही दाखवू शकणार आहात का?
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर.
कारण की या संबंधित हे पुरावे होते.
आता नाही करू शकणार आहे, कारण मला ते तयार करायला अर्धा तास हवा होता, पण झाला नाहीये. पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो, खरंच आमच्याकडनं ठेवू नका.
आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो, पुरावे मांडतो. मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही, मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही. काय तुम्ही काय लॉर्ड लागलायत आमचे? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधींसारखे वागा अजित पवार. तुम्हाला सगळे सांगतायत, पुरावे दिलेत आणून, तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाहीत. बास झालं आता हे सगळं, बास झालं तुमचं घाणीचं आणि गलिच्छ राजकारण. नकोय मला त्या हिच्या पुढे, ते नकोय मला.